सैनिक तीन मे एकोणीसशे नव्याण्णव ला हे युद्ध सुरू झालं आणि सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णव ला हे संपलं. तब्बल साठ दिवस. माझ्या या सैनिकाला कसं घुसायचं आणि घुसून कसं उडवायचं हे चांगलं माहित आहे. आणि या शौर्याची गाथा, एक गौरव दिवस माझ्या भारतीय सैन्याने या ठिकाणी आजच्या दिवशी लिहिला आहे. त्यांच्या कार्याचा सन्मान, या शौर्यवीरांचा सन्मान आणि कारगिल युद्धामध्ये जे बापू जे शहीद झाले त्या सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित त्यांना वाहिली जाणार आहे. या पूर्ण कार्यक्रमाचं श्रेय राज्याचे त्रिदल सेवा संघाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय अंकुश भाऊ खोटे आणि त्यांची टीम या सर्वांना होत जात आहे. अगदी थोड्याच वेळामध्ये मान्यवर पाहुण्यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. काही मान्यवर पाहुण्यांचं व्यासपीठावर आगमन झालंय. आपण सर्व उपस्थित, राहुल जाधव सर, त्यांची राजमाता अकॅडमी, टायगर अकॅडमी आणि उपस्थित सर्व देशप्रेमी नागरिक या सर्वांचं मी या कार्यक्रमामध्ये सहर्ष शब्दसुमनांनी स्वागत करतो. माझ्या या सैनिकांच्या अंगावर तुम्हाला वर्दी दिसत असेल, माझ्या सैनिकांच्या अंगावर तुम्हाला वर्दी दिसत असेल तर माझ्या सैनिकांच्या हृदयामध्ये मातृभूमी आहे, हृदयामध्ये मातृभूमी आहे. आणि ह्या मातृभूमीच्या प्रेमासाठी माझा सैनिक मायनस फोर्टी मध्ये काम करतोय. मी भगवान महाविद्यालयामध्ये जात असतो आणि त्या ठिकाणी राहुल जाधव सर, राजमाता करिअर अकॅडमीचे विद्यार्थी या ठिकाणी असतील. प्रचंड शिस्त आहे त्यांच्यामध्ये आणि प्रचंड शिस्तीचे माझे हे युवा युवा सैनिक आज भारत मातेचं रक्षण करण्यासाठी जाणार आहेत. आणि आमच्या अंकुश भाऊ खोटे सरांच्या नेतृत्वाखाली हे सैन्य भारतीय सैन्याची सेवा करून आलेले आहे. असा दुहेरी संगम भाऊ आज या निमित्तानं या शिवाजी चौकामध्ये या ठिकाणी होतो आहे. जे मान्यवर पाहुणे आहेत त्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी स्थानापन्न व्हावं. सन्माननीय अशोक भोसले साहेब यांच्या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी.